टाकळी प्रश येथे नळांना दूषित पाणी मिळाल्याने संतप्त महिलांनी ग्रामपंचायतीला कुलूप ठोकले. चाळीसगाव प्रतिनिधी वजा शहरालगत असलेल्या टाकळी प्रचा येथे प्रभाग क्रमांक तीन व सहा मधील नागरिकांना गेले काही दिवसांपासून नळाद्वारे दूषित आणि गढूळ पाणी मिळत आहे. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. विशेषतः शिवशक्ती नगर भागातील महिलांनी आज सकाळी ग्रामपंचायतीवर धडक देत कार्यालयाला कुलूप ठोकले. महिलांनी रिकाम्या बाटल्यांमध्ये दूषित पाणी दाखवून सांगितले की ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी करूनही काहीच उपाययोजना करण्यात आली नाही, म्हणून हे पाऊल उचलले. या आंदोलनात प्रभाग क्रमांक तीन व सहा मधील अनेक महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आलेलं नाही म्हणून तुम्ही आक्रमक पवित्रा घेतलेला. मग आता हा पवित्रा भविष्यात कितपत टिकवणार आहे तुम्ही?
हा जोपर्यंत आम्हाला पाणीचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आणि आमच्या वार्डाचा जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत हा पवित्रा आमचा असा चालू राहणार.
तसं ते एकदम अ, उत्पन्नाची ग्रामपंचायत आहे तरी गावातला विकास होत नाही. त्या अनुषंगाने हे जे आंदोलन तुम्ही छेडलेले आहे, मग असे असंख्य समस्या आहेत का, त्याबद्दल आपलं मत काय?
समस्या खूप आहेत. फक्त निवडणुकीपुरते आमच्या दारात येतात, पाय पडता, निघून जाता. पहिले थोडं का थोडंफार काम होत होते, पण या पाच वर्ष आमचं एकही काम झालेलं नाहीये. गटारी साफ करायला येत नाही, पाणी स्वच्छ येत नाही, रोड अतिशय खराब आहेत, म्हातारे लोक पडून जातात अक्षरशः, त्यांना दवाखान्याचा खर्च लागतोय खूप, तरी ग्रामपंचायत देखील लक्ष देत नाही. आरोग्य खूप धोक्यात आहे, म्हातारे लोक दवाखान्यात जात आहे तरी ग्रामपंचायत डोळे उघडत नाही, वारंवार सांगून सुद्धा. आणि झाला ग्रामसभेचा विषय, ग्रामसभेत येता फक्त गोड बोलून लोकांना काढून देता. उडवाडीचे उत्तर दरवेळेचा प्रश्न आहे, दरवेळेचा. आता आम्हाला पंचवीस तीस वर्ष होऊन गेले वार्डात, पण कुठलाच काहीच नाही. थोडंफार काम करता, कोणतरी येतं बोर्ड घालतं, ते काम परत बंद पडून जातं. मग असं चालू आहे, पाणी चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे. आणि मोटर तर दररोज जळते आमची, दरवेळेस पाण्याची मोटर जळते.
आज नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी Prajanews Maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.